जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील नियोजन भवनातील नियोजन अधिकाऱ्यांच्या लगत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या दालनातील वर्षभराच्या आतच फरशी पोकळ असल्याने उखडून अपघातात निमंत्रण ठरत आहे. तेवीस जुलै दोन हजार तेवीस रोजी उद्घाटित झालेल्या नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील नियोजन भवनाचे वर्षा भरण्याआधीच निकृष्ट दर्जाचा कामाचा नमुना समोर आला आहे. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात कोट्यावधी रुपये खर्च करून तयार करण्यात आलेल्या नियोजन भवनांच्या जिल्हा नियोजन अधिकारी यांच्या दलानालगत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या दालनातील जागेत मागील गेल्या एक महिन्यापासून सार्वजनिक बांधकाम विभाग नंदुरबार यांनी तयार केलेल्या कामातून निकृष्ट दर्जाचा कामाचा नमुना समोर आला आहे. त्यात नियोजन अधिकारी यांच्या कर्मचाऱ्यांच्या दालनातील फरशी खाली पोकळ असल्याकारणाने उखडून कर्मचारी व येणाऱ्या अभ्यंगतास अडचणीचे ठरत आहे. तर सदर उखडलेल्या फरशीच्या परिसरात नियोजन भवन कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी कोणाही कर्मचारी अथवा अभ्यंगतास त्याचा त्रास होऊ नये व त्यात अडकून कोणास अपघात होऊ नये याकरिता त्या उखडलेल्या फरशांच्या सभोवताली खुर्च्या लावून ठेवल्यामुळे ते क्षेत्र अपघात क्षेत्रासारखे तयार झाले आहे. तेथील भाग हा पूर्णतः पोकळ असल्याकारणाने त्या ठिकाणच्या फरशा फुटण्यास मागील गेल्या एक महिन्यापासून सुरुवात झाली असून याबाबत नियोजन अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे वारंवार तक्रार करूनही संबंधित विभाग नियोजन भवनाचे काम करणाऱ्या ठेकेदार अथवा कोणत्याही अभियंताकडून त्या दुरुस्तीचे कामाकडे सक्षमपणे दुर्लक्ष करीत असल्याचे मागील गेल्या एक महिन्यापासून दिसून आले आहे. चक्क जिल्हाधिकारी कार्यालयाच्या नियोजन भवनांच्या कामातच सार्वजनिक बांधकामाच्या निकृष्ट दर्जाचे चित्र समोर आल्याने एकंदरीतच जिल्ह्यातील होत असलेल्या कामांच्या बाबतीत सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत झालेल्या कामांचा दर्जा कसा असणार हे स्पष्ट होत आहे. अवघ्या वर्षभराच्या आतच जर नियोजन भवनाच्या पहिल्या मजल्यावर कामात अशा प्रकारे निकृष्ट दर्जा दिसून आल्याने नियोजन भवनाचे काम किती दर्जेदार किती झाले असेल हे लवकरच स्पष्ट होईल. याकडे जिल्हाधिकारी यांनी लक्ष देत संबंधित विभागाकडून याची दुरुस्ती करण्याची मागणी नियोजन अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी केली आहे. प्रशासकीय कार्यालयातील या दालनाची दुरुस्ती आता नेमकी केव्हा होणार व दर्जाहीन काम कधी बंद होणार? किमान जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारातील इमारतींचे काम तरी दर्जेदार होणं अपेक्षित आहे. कोट्यावधींचा निधी खर्च केल्यानंतरही अशा प्रकारे दर्जाहीन काम होत असले तर सार्वजनिक बांधकाम विभाग काम करीत असलेल्या इतर इमारतींचा दर्जा कसा असणार हे यावरून दिसून येते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.